नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे नगर परिषद निवडणुकीच्या नगराध्यक्ष पदाचे प्रबळ दावेदार, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार वस्ताद संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील यांच्या प्रचाराचा झंझावात सुरू आहे. तळेगाव स्टेशन भागातून त्यांनी प्रचाराचा शुभारंभ केला. शनिवार दिनांक 22 नोव्हेंबर रोजी श्री डोळसनाथ मंदिर येथे नारळ फोडून त्यांनी प्रचाराला सुरुवात केली. याप्रसंगी माजी राज्यमंत्री बाळा भेगडे, आमदार सुनील शेळके, गणेश खांडगे, गणेश भेगडे, गणेश काकडे, संतोष भेगडे, विनोद भेगडे, सागर बोडके, इंदरमल ओसवाल, सत्येंद्र राजे दाभाडे सरकार, सत्यशील राजे दाभाडे सरकार, शैलजा काळोखे, शोभा परदेसी, शोभा भेगडे, रजनी ठाकूर यांच्यासह हजारो कार्यकर्ते व मतदार उपस्थित होते. रविवार दिनांक 23 नोव्हेंबर रोजी तळेगाव स्टेशन येथील प्रभाग क्रमांक 4 येथील मतदारांशी गाठीभेटी घेऊन जोरदार प्रचार करण्यात आला. यावेळी प्रभागातील आनंद वनश्रीनगर श्री सूर्यमुखी गणेश मंदिरात शेकडो कार्यकर्ते तसेच प्रभागातील विजयी उमेदवार गणेश मोहनराव काकडे, प्रभाग क्रमांक 3चे नगरसेवक पदाचे उमेदवार सिद्धार्थ गोरख दाभाडे व मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभागात पदयात्रेदरम्यान ठिकठिकाणी फटाक्यांच्या आतषबाजीत दाभाडे पाटील यांचे स्वागत करण्यात आले. याप्रसंगी ठिकठिकाणी सवाष्णींनी औक्षण करून संतोष दाभाडे पाटील यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. संतोष दाभाडे पाटील यांनी कमळ हे माझं चिन्ह असून 2 तारखेला प्रत्येकाने कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून मला आपले मतरूपी आशीर्वाद द्यावेत असे आवाहन केले. यावेळी उपस्थित मतदारांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत संतोष दाभाडे पाटील यांच्या विजयासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.